नगरपरिषद निवडणुकीत भाजप आघाडीवर, आमदार संजय केणेकर. उद्या नगरपरिषदेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर होणार असून या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक जागा मिळतील असा ठाम विश्वास विधान परिषदेचे आमदार संजय केणेकर यांनी व्यक्त केलाय. आज आयोजित एका कार्यक्रमात ते माध्यमांशी बोलत होते. आमदार केणेकर म्हणाले की नगरपरिषदेच्या निवडणुकीत भाजपनं विकास, पारदर्शकता आणि जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देत प्रचार केला आहे. या कामाची पावती मतदारांनी दिली असून निकालात भाजप स्पष्टपणे आघाडीवर राहील. नागरिकांचा विश्वास भाजपवर कायम असल्याचं हे निकालातून दिसून येईल असंही त्यांनी नमूद केलंय. याचबरोबर सध्या चर्चेत असलेल्या महानगरपालिकेच्या जागा वाटपाच्या तिढ्याबाबतही त्यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. महायुतीतील घटक पक्षांमध्ये समन्वयानं चर्चा सुरू असून हा जागा वाटपाचा तिढा लवकरच सुटेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. वरिष्ठ पातळीवर सकारात्मक चर्चा सुरू असून सर्व पक्ष एकत्रितपणे निवडणुकीला सामोरे जातील असंही ते म्हणाले. नगरपरिषद आणि आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आमदार संजय केणेकर यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. उद्याचा निकाल भाजपसाठी उत्साहवर्धक ठरेल असा दावा त्यांनी केलाय. यावेळी संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी रवींद्र खरात यांचा रिपोर्ट.
नंबर नव्हे तर महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात निर्विवाद बहुमत नगरपंचायत आणि नगर परिषदेमध्ये मिळवणार आहे. निश्चितपणे माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री यांनी ज्या महाराष्ट्राचा कायापालट केला, विकासाची जी धुरा धरली आणि जनमतामध्ये जी विश्वासार्हता भारतीय जनता पार्टीबद्दल निर्माण केली आणि त्यामुळे हे बहुमत ज्यांच्या नेतृत्वात येतं ती एक विकासाची परिवर्तनाची नांदी आहे आणि निश्चितपणे लोकांनी त्याला खऱ्या अर्थाने विश्वासार्हता दाखवली.
काय सांगाल आता सध्या महानगरपालिकेचा जो तिढा होता मोठा भाऊ आणि लहान भाऊ, सध्या तो आजच्या मीटिंगमध्ये झालेला आहे का?
नाही, तो तिढा लवकरच संपेल आणि निश्चितपणे महायुतीची हे मुहूर्तमेढ येणाऱ्या 2-3 दिवसात होईल.
हे होते संजय केणेकर.
संजय केणेकर ज्यांनी आताच माहिती दिली की येणाऱ्या विधान महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका जाहीर होणार आहे त्यामध्ये भाजप सर्वस्व पूर्ण महाराष्ट्रामध्ये वर्चस्व असणार आहे असं त्यांनी यावेळेस बोलले. मी Ravindra Kharat, Chhatrapati Sambhajinagar, Times of Maharashtra.
झालं का? एक सेकंद, एक सेकंद. अतुल सावे येतात.
अतुलजी, अतुलजी इकडे, अतुल इकडे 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 इकडे.
त्यांनी तर सरकतच नव्हतं, तुम्ही काय
अरे नाही, मी कधी सरकलो नाही साहेब, तुम्ही पाहिले की
चला चला बोला.
अरे मजा.
शिवसेना भाजप युतीची ही महत्त्वपूर्ण बैठक आज दुसऱ्यांदा होते. काल एक बैठक झाली, आज एक बैठक होते. कालच्या बैठकीमध्ये एकंदरीत जागा लढवायच्या किती आणि त्यामध्ये शिवसेना भाजपने किती जागाचा प्रमाण असावं यावर सखोल चर्चा झाली. भाजप पक्षाच्या नेत्यांनी ज्या जागा मागितल्या त्याची एक यादी आमच्याकडे आली. शिवसेना पक्षाच्या नेत्यांनी जी काही जागा मागितली होती त्याची यादी सुद्धा आम्ही त्यांच्याकडे दिली. आणि काल जागा त्या यादी दिल्यानंतर आज त्या यादीवर एक एक जागेच्या नुसार चर्चा झालेली आहे, कोणती जागा असली पाहिजे आणि त्या ठिकाणी असलेला प्रबळ दावेदार उमेदवार हा निवडून कसा येईल हा क्रायटेरिया धरून आम्ही त्या सगळ्या जागेबद्दलची चर्चा केली. आम्हाला ही युती 22 तारखेपर्यंत <clears throat> आणखीन एक जेव्हा राऊंड होईल त्या टायमाला 22 तारखेपर्यंत आम्हाला हे महायुती आमची ही झाली पाहिजे असं आमचं दोन्ही पक्षाचं मत आहे आणि त्या दिशेने आमचे हे पावलं आम्ही टाकलेले आहेत. आजच्या बैठकीमध्ये सुद्धा प्रत्येक वार्डनिहाय चर्चा ही झालेली आहे. आम्ही सर्वजण, अतुल सावे असतील, कराड असतील किंवा संजय केणेकर असेल, जंजाळ असतील, भाजपचे जिल्हाध्यक्ष असतील, सर्व पदाधिकारी यांनी याच्यावर सर्व बाबीवर चर्चा केलेली आहे. आताही हा एक ब्रेक घेऊन पुन्हा त्याच्यावर प्रमुख पदाधिकारी भाजपचे 4, शिवसेनेचे 4 असे बसून त्याच्यावर चर्चा करणार आहेत. आणि मला वाटतं उद्या नगरपालिकेच्या निवडणुका असल्यामुळे उद्या संध्याकाळी पुन्हा यावर एक सविस्तर चर्चा होईल आणि जे काही निर्णय होणार आहे तो आपल्यासमोर देण्यात येईल. आम्ही सहसा जनरली आम्हाला कार्यकर्त्यांना तयारीसाठी किंवा कार्यकर्ता पुन्हा कामाला लागला पाहिजे, त्याला कळालं पाहिजे, हे सर्व जरी असलं तरी त्याला काही कार्यकर्त्याला गोहेड देण्यासाठी 22 तारखेपर्यंत चर्चा आम्ही संपवण्याच्या मनस्थितीत आहोत.
आम्ही आता जागेचं नाही, आता जागेचं ती यादीप्रमाणे त्यांच्या जागा आमच्या जागा ह्या थोडासा मॅच करायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्या जागा मॅच करत असताना कार्यकर्त्यावर अन्याय होऊ नये ही आमची प्रामुख्याने भूमिका आहे. भाजपचा कार्यकर्ता असेल की शिवसेनेचा कार्यकर्ता असेल, ज्या त्याची ही लोकल कार्यकर्त्याची ही निवडणूक असल्यामुळं त्याच्यावर कुठेही अन्याय होता कामा नये ही भूमिका दोन्ही पक्षाच्या नेत्यांची सुद्धा आहे आणि पदाधिकाऱ्यांची आहे.
त्यावर अन्याय होणार नाही अशी जी भूमिका कोणाची आहे किंवा त्यांच्या पक्षावर अन्याय होणार नाही अशी भूमिका.
पक्षापेक्षा कार्यकर्त्यावर अन्याय होऊ नये ही आमची प्रमुख भूमिका आहे. आणि म्हणून कार्यकर्ता हा टार्गेट ठेवून दोन्ही पक्षाचे नेते हे आम्ही युतीमध्ये बसलेलो आहोत. ही निवडणूक कार्यकर्त्याची आहे, पदाधिकाऱ्याची आहे, म्हणून आम्ही त्याला सिरियसली दोघी पक्षांनी घेतलेला आहे. म्हणून तुम्ही आमच्या दोघांमध्ये काही मतभेद असायचं काहीच कारण नाही, दोघांनीही त्यांना सांभाळून घ्यायचं.
50-50 का 60-40 काय 50-50 किती टक्केपर्यंत युती काहीतरी
जागाची मागणी आपण काय फॉर्म्युला काय ठरला? हा,
आता या युतीचे 2-3 पायऱ्या आम्ही चढलेलो आहोत,
किती बाकी किती आहे?
आणखी 2-4 पायऱ्या चढलो की आमची युती फायनल होईल.
किती टक्केपर्यंत युतीचं ठरलंय?
कार्यकर्त्यांमध्ये एक भावना आहे,
म्हणजे
युतीच्या जवळपास आम्ही 50% पर्यंत आमची बोलणी झालेली आहे. 50% युतीची बोलणी होणं बाकी आहे.
कार्यकर्त्यांमध्ये एक भावना आहे की आमदारकीची निवडणुकीला अगोदरच नाव फायनल झाले होते, पण कार्यकर्ते निवडणूक अशी की शेवटच्या टोकापर्यंत येत आहेत, त्याला वेळ कधी मिळाला पाहिजे?
<clears throat> आमदारकीच्या निवडणुकीमध्ये एका मतदारसंघामध्ये 2 किंवा 3 जण इच्छुक असतात. महानगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांच्याकडे 1000च्या आसपास फॉर्म आलेत, आमच्याकडे 1000च्या आसपास फॉर्म आलेत आणि जागा 115 आहेत. आम्हाला जे काही निवड करायची ते 2000 कार्यकर्त्यांमधून निवडायचे आहेत, ते जवळपास 100च्या आसपास. 100 एवढी जी काही मोठी प्रक्रिया आहे, कार्यकर्ता दुखावल्या गेला नाही पाहिजे, कार्यकर्ता समाधानही झालं पाहिजे, या दृष्टिकोनातून ही युतीची आमची बोलणी चालू आहे.
तुम्ही म्हणताय की मतभेद नाही, 3-3, 4-4 बैठका कशी काय करायला?
हे प्रत्येक जागेचा आकार हे करावं लागतं ना, प्रत्येक जागा ही पाहून घ्यावं लागते ना.
त्याला तर वेळ लागेलच ना. काही ठिकाणी आम्ही बॅकफुटवर येऊ, काही ठिकाणी ते बॅकफुटवर जातील.
आता किती किती जागा मागितल्या?
आम्ही जागाच्या वर नाही तर आता प्रभाग वाईज आम्ही चाललेलो आहोत. प्रभागामध्ये एखाद्या प्रभागामध्ये त्यांनी 3 जागा मागितल्या असेल तर आम्ही 2 जागा मागितल्या असेल, मग एक जागेचा डिस्प्यूट कुठे येते, तो डिस्प्यूट सॉल्व्ह करायचा कसा, मग पुढं कसं जायचं, हे या पद्धतीचं आमचं सगळं मार्गक्रमण चालू आहे.
काही तरी झालं असेल ना, काहीतरी जागा क्लिअर झाल्या असतील ना दोन्ही पक्षाच्या.
म्हणून आमचे एक 50% आम्ही ओके झालेलो आहोत, 50% आणखी बाकी.
तुमचे 50% झाले, त्यांचे बाकी आहे का?
50-55 जागेचे 50-55 जागेमध्ये क्लिअर झालेला आहे.
50% म्हणजे
आम्ही 50% हे सांगितलं की 50% जागेवर आमचं एकमत झालेलं आहे, 50% जागेवर आणखी होणार आहे.
म्हणजे तुम्ही 100 लढणार आहेत, 50 जागा क्लिअर झाल्या. तुम्ही 100 जागा लढणार आहे तर 50 क्लिअर झाल्या असं म्हणा.
50%
मग 50 जागा 50 जागा नाही,
पण आता आम्ही
दोघांचे मिळून.
बोलले,
करायची आम्हाला काय आउटपुट काय
दोघांची मिळून.
जागा नाही बोलले, पण भाजपचं काय म्हणणं आहे आता या सगळ्या चर्चेवर?
सगळ्यात वन लाईन काही सांगता येत नाही, म्हणजे चर्चा झाली, फक्त चर्चा सुरू आहे.
भाजपची काय भूमिका आहे या सगळ्या चर्चेवर?
भाजपचं काय म्हणणं आहे सर?
बघा, आता जसं माननीय शिरसाट साहेबांनी सांगितलं की 50% जागांवर आमची चर्चा झाली, त्याच्यात आमचं सोल्युशन निघालेलं आहे आणि बाकीच्या 50% काही ठिकाणी दोघांचे इंटरेस्ट असल्यामुळे त्याच्यावर अधिक अजून चर्चा करून त्याच्यामध्ये नक्कीच आम्ही लवकर सोल्युशन काढू.
या 50% जागांमध्ये भाजपच्या किती जागा आहेत आणि शिवसेनेच्या किती जागा
तो आज आम्ही डिक्लेअर करू शकत नाही, तुम्ही समजून घ्या. आमच्या उमेदवारांमध्ये त्याच्यामध्ये नाराजी होईल किंवा हे होईल कन्फ्युजन, म्हणून आता कुठलाही आकडा आम्ही डिक्लेअर करणार.
पण ठरलंय म्हणजे कुठेतरी भाजपच्या जागा कमी आहेत मला असं वाटतं, नाराजी होईल.
तुम्ही परत गोल फिरून जरी किती जरी प्रश्न विचारला तर माझं उत्तर हेच आहे, समजलं का? मी तेवढा हुशार आहे.
बरं,
फॉर्म्युला काय बरं
मी मी हुशार नाही पण बुद्धू नाही.
एक तुमच्यासाठी प्रश्न आहे. मुंबईत
सर, पण उत्सुकता अशी आहे की कोण किती जागा लढणार, म्हणजे आता कोण मोठं कोण लहान ही जी चर्चा कित्येक दिवस सुरू आहे, समसमान पातळीवर आले असं म्हणायचं.
आम्ही या निवडणुकीला कोण छोटा कोण मोठा, कोणी किती जागा लढवाव्यात हे जरी आमचा हेतू असला जागा लढवण्यापुरता, तरी छोटा मोठ्याचा हा भेद आम्ही बाजूला ठेवलेला आहे. आम्हाला महायुतीची सत्ता इथं आणायची आहे आणि महायुतीची सत्ता आणत असताना एक दोन जागा कमी जास्त झाले त्यासाठी आम्ही युती तोडू नये या मताचे आहोत.
भाऊचा बैठकीत चर्चा झाली, भाऊची बैठकीत चर्चा झाली की म्हणजे मोठा भाऊची बैठक
पहिले आहे आमच्या लेवलला चर्चा होऊ द्या, नंतर आमचे जे घटक पक्ष आमच्या बरोबर आहेत त्यांच्याबरोबर आम्ही चर्चा करू.
ते म्हणतात आम्ही सावत्र भाऊ झालो, आमची चर्चा झाली.
आता त्यांनी काय म्हणलं तर आणखी प्रस्ताव आमच्याकडे आलेला नाही,
म्हणजे अजून प्रस्ताव नाही आला.
आमच्याकडे नाही.
ते पण भाजपचे नेते पदाधिकारी बसतायत त्यांच्याबरोबर ज्या बैठक झाली, त्यांना आशा आहे की तुमच्या बैठकीमध्ये एक ना एक दिवस ते बोलवतील आणि त्यांनाही थोडा वाटा देतील, तर तसं काही तुमच्या डोक्यात आहे द्यायचं वाटा?
आम्ही सर्वांना न्याय द्यायचा प्रयत्न करू.
शिवसेनेच्या नगरसेवकांना भाजपमध्ये प्रवेश दिला जातो, त्याला भाजपची उमेदवारी मिळेल की शिवसेनेची मिळेल?
जो ज्या पक्षामध्ये असेल त्याच पक्षाची उमेदवारी मिळेल ना.
कुठली शिवसेना?
आमच्याकडे जे काही आहे एक आचारसंहिता ठरलेली आहे. भाजपचा कोणताही पदाधिकारी शिवसेनेत नाही आणि शिवसेनेचा कोणताही पदाधिकारी भाजपमध्ये नाही. आता ते दुसरा जो एक पक्ष आहे
बाळासाहेबांची शिवसेना,
उबाठा मामू, त्या पक्षाचं एक नामांतर काल झालेलं आहे, उबाठा मामू. तर त्या उबाठा मामू पक्षाचे पदाधिकारी जे मामू या पक्षात राहू इच्छित नाहीत त्यांचा प्रवेश मग ते भाजपमध्ये झाला तरी चालेल आणि तो शिवसेनेत झाला तरी चालेल, त्यांना आम्ही आज स्वीकारू.
तसं का म्हणतात तुम्ही मामू?
उबाठा मामू का असं म्हणतो?
काल त्यांनी त्यांचा जो काही आवेश होता हिंदुत्वाचा, जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणत होते, त्यांनी आता निवडणुकीच्या तोंडावर आपल्याला काँग्रेस जवळ करत नाही, आपल्याला राष्ट्रवादी जवळ करत नाही, आपल्याला इतर पक्ष कोणी बोलवत नाही, चर्चेसाठी शरद पवार बोलवत नाही, असं जेव्हा झालं तर त्या टायमाला त्यांना मताची जी आवश्यकता पडते किंवा लागते त्यासाठी त्यांनी मामू जमा करणं सुरू केलेलं आहे. काल एका मामूचा मातोश्रीवर प्रवेश झाला, म्हणून आता उबाठा आणि मामू अशी म्हणून ते निवडणूक लढवणार आहेत.
आणि एक मी आपल्याला सांगू इच्छितो, याच रशीद मामूंनी महापालिकेमध्ये वंदे मातरमला विरोध केला होता, वंदे मातरमचा हे केला होता आणि पाकिस्तान की जय म्हटला होता. अशा माणसाला आज उबाठाने प्रवेश दिलेला अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे.
म्हणून त्या पक्षाचं नाव तुम्ही
मामू, उबाठा मामू.
नवीन नामकरण.
तर एक मुंबईचा ऐका, एक मुंबईचा प्रश्न आहे.
धन्यवाद.
काँग्रेस स्वबळावर निवडणूक लढवण्याचं मुंबईत करताय, त्याचे कारण म्हणजे ठाकरे गटाकडे युती घेतली जात आहे आणि ते आपल्यासाठी फायदेशीर म्हणून काँग्रेसनं स्वबळावर एक प्रकारची.
काँग्रेस कधी त्यांच्याबरोबर जाणार नव्हतंच. सत्तेमध्ये वाटा मिळाला होता म्हणून ती 2019ला झाली त्यांची युती होती. आणि आम्ही उबाठाला दरवेळेला सांगायचो की आपण यांच्याबरोबर युती तोडा, शरद पवार बरोबर युती तोडा, त्यांनी ऐकलं नाही. त्याचा परिणाम त्यांना आता जाणवतोय. आता त्यांच्याबरोबर काँग्रेस पण नाही, उबाठा पण नाही. परंतु जर बाकी सर्व ठिकाणी जर पाहिलं तर ज्या आमच्या भूमिकेला विधानसभेला लोकांनी तेवढा भरघोस पाठिंबा दिलाय म्हणून सत्ता एवढा बहुमतात आली. आणि आताही मुंबईमध्ये सुद्धा महानगरपालिकेमध्ये पाहत असाल, शिवसेना भाजपची खंबीरपणे युती तिथं होते, म्हणून त्याचा आता लोकांचा कल हा महायुतीकडे मतदान करण्याचा आहे आणि त्याच पद्धतीने आमची वाटचाल सुरू आहे. धन्यवाद.
छोटा भाऊ मोठा भाऊ यांची म्हण जर असताना तर चुलत भाऊ, तर कुठेतरी गोष्टी होती का? त्यामध्ये राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे.
नाही, असं काही नाही. एकदा आमच्या दोघांची एकदा युती झाली की त्यांच्याबरोबरही आम्ही बसून चर्चा करू.
चला, धन्यवाद.
चला, धन्यवाद. असे सचाराची घ्या त्यांची माहिती त्यांची काय मी बोलत नाही, तुम्ही बोलतो.
शेवटी आकडा काही जाहीर होत नाही.
आमचा स्पोक्सपर्सन आहे ना. तुम्ही दिलं ना वाईट त्यांना.
ए तौफिक, इकडे घ्या, मग तुम्ही इकडे.
हे यार, इथं तुम्ही एक तास घाला मला लगेच जाऊ आता झोपायचं.
4 मिनिटात संपवणार आहे. तौफिका,
तुम्ही सांगा काय?
आज त्याच्यावर काही बदल नाही. आज मतमोजणीला सुरुवात होते. पाण्याची पाईप आहे ना, तर त्यावर विचार मी त्याचा त्रास दूर करतो. ये रे लवकर.